मंद्रुप पोलिसांनी अवैध दारूसह 3,15,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली आहे.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना सक्त पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. या अनुषंगानं मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 13 मैल ते माळकौठा रोडनं एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीतून अवैध देशी विदेशी दारू वाहतूक होणार असून मंद्रुप पोलीस ठाण्याच्या पथकानं त्यानुसार कत्री चौकात सापळा लावला असता पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार येत असल्याचं दिसून आलं. तिला थांबवून झडती घेतली असता 3,15,200 रुपयांचा देशी विदेशी मुद्देमाल जप्त करण्यात आला. कार चालक मेहबूब अल्लाउद्दीन नदाफ, वय 35, राहणार माळकौठे, तालुका दक्षिण सोलापूर याला ताब्यात घेण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, police Naik Masalkham, police constable Bhosale, police constable Sutar, police constable Kale, police constable Shaikh यांनी केली.